महाशिवरात्रीनिमित्त जमनागिरी भागात अतिप्राचीन असणाऱ्या महादेव मंदिरात दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. यावेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी साबुदाणा खिचडीचे देखील वाटप करण्यात आलं आहे. महाशिवरात्रीनिमित्त येथील महादेव मंदिरात पहाटेपासूनच दुधाभिषेक, महापूजा, महाआरती करत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महादेव मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. हर हर महादेवाचा जयघोष करत भाविक दर्शनासाठी जात होते.
तुझ्या खूप खूप शुभेच्छा. मी जयप्रकाश महाले. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण इथे महादेवाचं महाशिवरात्रीच्या प्रसादाचं वाटप करतो आणि महादेवाचा आशीर्वाद आपण प्राप्त करतो. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.